आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
काय नाव तुमचं?
संघमित्रा सदाशिव तुपसुंदरे.
तुमच्या प्रभागात नेमकं काय अडचणी आहेत?
अं, रस्ते, नाली, गटार, अस- अस्वच्छता आहे.
हम्म. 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 महिलांचे काय प्रश्न आहेत का इकडं?
अं, महिला हेच म्हणतात की रस्ते आणि आम्हाला नाल्या वगैरे करून द्या.
हम्म. हम्म.
किती वर्ष झाले आता तुम्ही इकडे?
वीस वर्ष.
वीस वर्षापूर्वी कुठलीच सुविधा नाही अजून आतापर्यंत झालेली नाही.
नाही.
मग तुम्ही तर रोज येत जात असाल, पाहत असाल, मग त्याच्यामुळे आता निवडणूक लढून तुम्ही लोकांच्या समस्या लढव म्हणजे सोडवण्यासाठी तुमचा प्रयत्न आहे का?
हा.
बर. आणि प्रभागातील लोकांशी जेव्हा आता बोललात, काय काय म्हणणं आहे लोकांचं?
काही नाही, त्यांचं फक्त म्हणणं आहे की आम्हाला रस्ते आणि नाल्या करून द्या.
अच्छा.
काही नाल्यावर राहतात, मग त्यांचं पण.
आता आता आपण प्रभागात पाहिलं, रोज मजुरी, गरीब गोरगरीब आहेत लोक, अनेक योजना ज्या असतात लोकांपर्यंत पोहोचत नाही.
हा.
तुम्ही पाहिलं की वेगवेगळ्या योजना शासनाच्या असतात, त्याच्यासाठी प्रयत्न असेल का आपला की ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा?
हा. हा.
आणि आता महिला प्रतिनिधी म्हणून आपण निवडणूक लढायला, तर त्यामध्ये विशेष करून महिलांना प्राधान्य देण्यासाठी कसा प्रयत्न राहील? जर निवडून निवडणूक जिंकली आपण तर महिलांच्या याच्यासाठी काम करणार तुम्ही मोठ्या प्रमाणात?
हा, करेन.
बरं, काय सांगाल, काय आव्हान करा?
मला मतदान करा.
बरं, काय निवडणूक निशाणी आपली?
हा, मशीन आहे.
बरं.
अपक्षमध्ये शिलाई मशीन आहे.
हे सुद्धा तुपसुंदरे उभे आहेत. अं, काय वाटतं तुम्हाला ह्या प्रभागामध्ये नेमकं काय काय अडचणी आहेत?
या अं, नगरामध्ये अशा अडचणी आहेत की महिलांना सुविधा नाही आहेत, रोड नाहीत, नाल्या नाही आहेत, अं, अं, आणखी गटार सुद्धा आहे.
हम्म.
आम्हाला असं वाटतं की घंटागाडी पण यायला पाहिजे एरियामध्ये दररोज आणि नाले सफाई व्हायला पाहिजे, साफसफाई असायला पाहिजे नगरमध्ये आमच्या, असं वाटतं आम्हाला.
हम्म. हा. अगोदरच्या नगरसेवकांनी काही काम केले का नाही?
अं, त्यांनी काही सुविधा केलेल्या नाहीत आणखी इथं नगरामध्ये, त्यामुळे आम्हाला आमचा आमचा हक्काचा नगरसेवक पाहिजे इथं एरियामध्ये.
हम्म. मागच्या मागच्या पावसाळ्यामध्ये इतका मोठा पाऊस झाला, घराघरात पाणी शिरलं होतं इकडं.
तेव्हा आमचे सुदाम भाऊ आमच्या सोबत होते आणि त्यांच्यामुळे सगळ्यांना सुविधा भेटलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना जे पाहिजे ते, म्हणजे जो निधी भेटायला पाहिजे होता तो भेटलेला आहे.
हम्म. काय वाटतंय तुम्हाला, सगळे मित्र जर निवडून आल्या त्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलतील?
चेहरा एकदम चांगला, स्वच्छ, निर्मळ होईल जर संगीताताई नि- निवडून आल्या तर.
हम्म.
<clears throat> संघमित्राताई.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की त्यांनी मशीन, शिलाई मशीनला निवडून द्यावं. त्यांच्या ज्या काय समस्या आहेत त्या संघमित्राताई निव- म्हणजे अ, सोडवतील, सोडवण्याचा प्रयत्न करतील, एवढं आवाहन करते.
धन्यवाद.
धन्यवाद.